कुंभार येथील गोदुताई विडी घरकुल परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना अनंत अडचणींना सामोरं जावं लागतंय. यावर जिल्हा प्रशासनाने लक्ष देऊन समस्या सोडवाव्यात अशी मागणी येथील नागरिकातून व्यक्त होते. गोदुताई विडी घरकुलमधील रहिवाशांना महिन्यातून दोनदा पाणी पुरवठा होतोय. त्यातही गढूळ अशुद्ध पाणी आणि अळी मिश्रित पाण्यामुळे रोगराईला सामोरं जावं लागतंय. आम्ही घरकुल घेऊन फसलो असं येथील नागरिकातून व्यक्त होत आहे. यावरून या ठिकाणच्या रहिवाशांना किती यातना होत असेल हे नक्कीच समजतंय. या ठिकाणी पाणी 15-17 दिवस पाणी येत नाही. रस्त्याची दुरवस्था, पाणी पुरवठा बंद करून बोर द्या असं मागणी म्हणजे ज्यांनी हा प्रकल्प केला तो यशस्वी झाला असं म्हणायचं का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. दरम्यान या भागातील नागरी समस्या JanadarpanNews चॅनेलचे प्रतिनिधी दयानंद अल्लोळी आणि रमेश अन्नलदास यांनी घेतलाय. याबाबत नागरिकांच्या व्यथा त्यांच्या तोंडूनच ऐकूयात.
17 दिवस उन्हाळा जर आला, आता उन्हाळा नव्हता, थंडी दिवस होत.
आम्ही विकत विकत आणून प्यायला लागलो.
हा, थंडी दिवसात कितींदा सोडा आम्हाला पाणी.
एक ड्रम
12-13 दिवसाला पाणी येत आहे आम्हाला.
एक ड्रम एक ड्रम पैशाने आणा म्हणलं तर 20 रुपये ड्रम.
एकदा सोडले तर हा आपसा नाही,
आम्ही अर्धा तास चालावं लागतंय तिकडं दूर जाऊन लेकरं आम्ही खांद्यावर घेऊन घेऊन आणून घ्यावं आम्ही.
एक एक गागर आणाव.
आम्हाला काय तर झाले तर जिम्मेदारी कोण आहे
सांगा.
అట్లానే అవుతుంది ఇప్పుడు.
नाही, आपसा गल्लीत आपल्या
सांगा बघू.
इथं बोरिंग नाही, काय पण नाही इथं.
असल्या तर आम्ही आपसून घेतो ना.
सिटीमध्ये कसं आहे, 5 दिवसाला 3 दिवसाला एकदा पाणी येते ती. मग आम्हाला कशाला एवढं कष्ट द्यायला तिथं?
काय घरकुलचं काय तर आहे का?
सरळ घर द्यायचं नव्हतं आम्हाला, नाहीतर आम्ही नळ बिल पूर्ण नळ कट करतो, तुम्ही वापस घालून देतो, आपसाचं पाणी प्या म्हणलं तर ते तर चांगलं राहते ते पाणी.
आणि नळ बिल ना 200 रुपये झालं तर परत 300 रुपये वाढले परवाच्या आता.
त्याच्यापेक्षा अन्याय झालंय आमचं जीवन इथं.
महिन्याला 200 रुपये नळ बिल.
झोपडपट्टीमध्ये राहणार तर छान राहते ती, तेवढ्यापेक्षा अन्याय केलेत आमचं जीव इथं.
आता एकदा आलेलं पाणी पुन्हा 15 दिवसांनी येतं असं तुमचं म्हणणं आहे.
हा
हा.
मग आलेलं पाणी 15 दिवसापर्यंत पुरेल एवढं तुम्हाला पाणी भेटतंय का नळा आलेलं?
नाही.
नाही, पैशानी भरून घेतो आम्ही अजून 2-2 3-3 ड्रम पाणी ऊस तर भरतो.
15 दिवसला पाणी पुरतंय का घरात? किती भरायचं आपण, किती जपून ठेवायचं त्याला?
ते 15 दिवसाला आलेलं पाणी बी किडे, पिवळा पाणी, ड्रेनेजचं पाणी सोडते का त्यांनी, कुठलं पाणी सोडते आम्हाला माहित नाही.
पहिला पहिला नळाला जी पाणी येतंय ना ते गटर सारखं येतंय बघा.
येते तुम्हाला जर विश्वास नसले तर घरी येऊन गागरामध्ये पाणी बघून जावा, ड्रम मध्ये बी पिवळा कलरच आहे पाणी.
बादली भरून दाखवू दे का? पहिला पहिल्या वेळेस पाणी आले तेव्हा तुम्हाला दाखवतो.
पाण्यासोबत ड्रेनेज लाईनची सुद्धा तीव्र परिस्थिती उद्भवलेली आहे. येथले स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की दोन घराचं मिळून एक ड्रेनेज त्यांनी काय तयार केलेले आहेत. ते ड्रेनेजची कॅपॅसिटी सुद्धा मोठी नसून एकदम लहानशी आहे व ते तुडुंब भरल्यावर त्याच्यामुळे रोगराई निर्माण होते व आरोग्य धोका संभवत आहे. आपण त्यांच्याकडे ऐकून घेऊ त्यांची काय परिस्थिती आहे. ताई, ड्रेनेजबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
मी आता एक घरात आहे, ते 2 वर्ष झालं तिथं भाड्याने आहे मी.
ते ड्रेनेज मालकला सांगितले तर पण करविना त्यांनी. आणि लालबोटावाले आले तर बी मी म्हणले हे ड्रेनेज भरले अहो काढायचं आहे म्हणले तर तुमच्या मालकांना विचारून घ्या, आमचं काय संबंध येत नाही म्हणून म्हणले ती. मग तेव्हा पाणी आता पावसाळा आलं की ते पाणी हे पाणी मिक्स होऊन पूर्ण आमच्या घरापाशी अंगणात स्विमिंग पूल होत आहे. मग माझ्या माझ्या लेकरांना आजूबाजूला सर्वांना किडे ते त्याच्यावर बसून येऊन आमच्या अन्नावर बसतंय आणि घरात बी वास तेच येत आहे आम्हाला. आम्ही कसं राहायचं? ते राहायला पण त्रास व्हायलाय, पण कोण पण असं जाणीवच नाही की हे माणसं कसं इथं जगा लागलेत म्हणून कोण विचार करणारच नाहीये. घरकुलमध्ये कसं राहावं आम्ही ते पण कळेना. दवाखान्याला पैसे घालताव, काम करताव, हातपाय चांगला आहे म्हणून काम करून घेताव, पण गरिबी लोकांना कोण पण दुरुस्ती करणारच नाही इथं.
నీళ్ళ సంగతి చెప్పద్దా? నీళ్ళ అయితే కానీ రోడ్లన్నా చెప్పి మన డ్రైనేజీలు బి లేవు, రోడ్లు లేదు. డ్రైనేజీ కోసం లొల్లిలు పైప్ లైన్ వేయమను, నీళ్ళు వస్తే నీళ్ళే చక్కగా రావు, రోడ్లు బి చెప్పి మనం.
आज पाणी आता आले हो म्हणून फोन लावून आम्ही विचारलं तर त्यांनी काय म्हणताय माहितीये का, सभाला मिटिंगला बोलवते आम्हाला. पाणी पिवळा कलर आलं म्हणलं तर तेवढंच तर आलं तर तुमचं नशीब समजा तुम्ही. ते पाणी पण आम्हाला सोडीना तिथं, आम्ही कसं तर करून सोडायला म्हणून म्हणताय आम्हाला त्यांनी. मग हे ड्रेनेजचं पाणी संडासचं पाणी पिऊन मराव का आम्ही? त्याच्यामुळे मी म्हणते नळ कट करून जावा आणि एक एक बोलला एक एक हापसा घाला, हापसाचं पाणी पिताव आम्ही.
ते
आणि पैसे नळ बिल भरायचं टेन्शन नसते आम्हाला, एक किरकिरी बी नसते आम्हाला.
नागरिकांच्या जीवावर एवढं उदार होऊन बसू नये, तरी यांच्या जे समस्या आहेत लवकरात लवकर आपण विशेष लक्ष देऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करावे व जनकल्याणार्थ काम करावे अशी अशी आम्ही स्थानिक प्रशासनाला JanadarpanNews चॅनलतर्फे विनंती करत आहोत.
पाणी मात्र लवकर सोडायला सांगा. 15 दिवसाला येतात पाणी. 15 दिवस.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.